ही न्यू डिझाईन आहे, आता हाती डिझाईन बोलतात, हँड वर्क आहे आणि प्लस लखनवी डिझाईन वर्किंग आहे, पूर्ण हँड वॉश आहे.
अच्छा, सुंदर रंग आहे हा.
न्यू डिझाईन आणि हे पूर्ण याचे लखनवी वर्क असेल.
अच्छा, हे लखनवी वर्क येईल, बघू शकता.
बॉर्डर बाटिक डिझाईन, बाटिक डिझाईन पूर्ण प्रिंट असेल, पूर्ण हँड वॉश कपड्यामध्ये.
अच्छा, बाटिक प्रिंट मध्ये आहे, सुंदर आहे, बघू शकता. मस्त चिकनकारी मध्ये
बॉर्डरला चिकनकारी असेल, हँडला पण चिकनकारी असेल, वरती वर्क असेल पूर्ण
सुंदर आहे. जर तु-, तुम्हाला दिवाळीसाठी असं व्हाईट मध्ये हाताला ब-, बघू शकता, तशी बॉर्डर पण लावलेली आहे हँडला, सेम असं वर्कची, छान आहे.
सेम मॅचिंग असेल, पूर्ण वर्क असेल, प्रिंटिंग असेल, दुपट्टा पण प्रिंटिंग वाला असेल, याचा वर्क असेल वरती आणि
अच्छा, गळ्याला हे स्टोन वर्क आहे, बघू शकता. तर हा अबोली कलर आलेला आहे, बघू शकता.
अबोली कलर आला आहे. सेम पीस आहे, सेम प्रिंट आहे, नुसतं हा अबोली आहे, तो पिवळा होता, मॅच सोडा दिलेला होता.
ओके, फक्त
हे पण न्यू डिझाईन, याच्यामध्ये पण ट्रिपल एक्सेल आहे, सगळं आहे. स्ट्रिप्स पॅटर्न आहे, फुल घेरवाला आहे, कॉटन मध्ये, pure cotton,
okay, pure cotton कपड्यामध्ये बघू शकतात.
काचाचं डिझाईन असेल पूर्ण वर्क मध्ये, व्ही शेप असेल, हे स्टॅच्यू व्ही.
अच्छा, we नेकला पूर्ण हे आणि, अ, खाली अशी गोटापट्टीची लेस लावलेली आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉटनचे अनारकलीचे रेडीमेड ड्रेसेस पाहणार आहोत. आज दिवाळी स्पेशल असं ड्रेसेसचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. अवघ्या आठशे रुपयापासून तुम्हाला छान असे कॉटनचे ड्रेसेस मिळणार आहे. दिवाळीसाठी खास असं कलेक्शन ड्रेसेसचं आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मंडळी, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि छानशी कमेंट सुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया.
दादर वेस्टला आल्यानंतर नक्षत्र मॉलकडून सिग्नल क्रॉस करून सरळ यायचं आहे. हा रानडे रोड आहे. सरळ थोडंसं पुढे चालत आल्यानंतर राईट हँड साईडला पोस्ट ऑफिस आहे, बरोबर त्याच्या अपोजिट साईडला सहकार हे शॉप आहे.
नमस्कार दादा, स्वागत आहे तुझं आमच्या चॅनलच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये.
इथे शॉपिंग करायचं असेल तर Sahakar shop, Dadar west, Ranade road. Timing आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजतापर्यंत चालू असतं शॉप.
अच्छा
ही नवीन डिझाईन आलेली आहे, हे सगळे न्यू डिझाईन आहे अनारकलीमध्ये, फुल घेरवाले क्वालिटीवाले कपडे आहे. होती ही नवीन स्टॉक आलेला आहे दिवाळीच्या हिशोबाने. ही याला बोलतात बाटिक डिझाईन, बाटिक डिझाईन पूर्ण प्रिंट असेल, पूर्ण हँड वॉश, हँड वॉश आहे, पूर्ण
अच्छा, बाटिक प्रिंट मध्ये आहे, सुंदर आहे, बघू शकता. मस्त प्युअर कॉटन मध्ये कपडा आहे आणि असा घेर येईल खाली, बघू शकता.
फुल घेर आहे, हँड वॉश आहे,
मस्त.
थ्री फोर्थ हँड असेल.
अच्छा, थ्री फोर्थ हँड येतील. याच्यामध्ये सायझेस
साईजेस सगळं साईज आहे एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत, medium to Triple XL हे येणार आहे साईज आहे सगळं.
medium to triple X L पण. okay.
ही डिझाईन आहे, न्यू डिझाईन आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स हा एकच येईल का?
कलर कॅटलॉग पीस असेल, साईज मिळेल तुम्हाला M large double X L to triple X L पर्यंत.
ओके.
तुम्हाला डिफरंट डिझाईन पाहिजे, हे पण न्यू डिझाईन आहे फुल घेरमध्ये. वेगवेगळे रेंज रेंज चेंज होत राहतात.
अच्छा, हा व्हाईट मध्ये पण सुंदर आहे, बघू शकता.
व्हाईटमध्ये पण न्यू डिझाईन आहे. अजून ही पण न्यू डिझाईन आली आहे, ही पण न्यू आहे, आजच आलं आहे न्यू. ही फॅक्टरी प्रिंट आहे.
दिवाळीसाठी नवीन स्टॉक आलेला आहे, बघू शकता ड्रेस मध्ये. सुंदर collection आहे,
हे आहे pure cotton, hand wash, colour वगैरे काय जाणार नाही, वॉशेबल आहे, हँड वॉश आहे.
प्युअर कॉटन मध्ये आहे. अच्छा, वॉशेबल आहे आणि कलरचे वगैरे गॅरंटी आहे.
कलर वगैरे काय काय नाही जाणार, वॉशेबल कपडा, हँड वॉश आहे आणि पूर्ण वर्क असेल, हँड वर्क.
बघू शकतात, गळ्याला असं हँडवर्क येईल.
आणि प्लस साईडला नॉट असणार असं बांधायला.
अच्छा, साईडला नॉट असणार. वा,
याला टू साईड पण करू शकता तुम्ही. आणि मा-, मागे पुढे सेम प्रिंट राहणार, ऑलमोस्ट सेम प्रिंट.
ओके, छान आहे प्रिंट, बघू शकता.
बाकी चिकनकाठी कपड्यामध्ये
चिकनकारी मध्ये वा,
बॉर्डरला चिकनकाठी असेल, हँडला पण चिकनकाठी असेल, वरती वर्क असेल पूर्ण
सुंदर आहे. जर तु- तुम्हाला दिवाळीसाठी असं व्हाईट मध्ये काय हवं असेल तर तुम्ही हा नक्कीच घेऊ शकता, बघू शकतात.
फुल घेर आहे. आणि ओढणी पण याची मोठी आहे
अच्छा, दुपट्टा पण मोठा येईल आणि असा मोठाचा मोठा घेर, असं चिकनचं काम केलेलं आहे घेरला, बघू शकतात.
विथ दुपट्टा, मागे पुढे सेम असेल,
अच्छा, मागे पुढे सेम असणार आहे.
सेम काम असेल मागे पण,
अच्छा, दोन्ही साईडला सेम असं येणार आहे काम.
दोन्ही साईडला घेर असेल,
आणि नेकला बघू शकतात, नेकला पूर्ण असं वर्क असणार आहे.
पूर्ण वर्क आहे, पॅच वर्क.
मस्तच आहे. आणि काय रेंज मध्ये आहे साधारणतः?
हा बाराशे पर्यंत आहे.
बाराशे पर्यंत आहे.
याची ही त्याची ओढणी येणार, ही मोठी ओढणी असेल, प्युअर कॉटन ओढणी आहे, ओढणी पण प्युअर कॉटन
ओके, प्युअर कॉटन मध्ये असा दुपट्टा आहे, बघू शकता, सुंदर आहे, मस्त अशी प्रिंट आहे ह्याच्यावर,
आणि प्युअर कॉटन
प्युअर कॉटन मध्ये येणार आहे.
पूर्ण प्रिंट असेल. ही न्यू डिझाईन आहे, आता हाती डिझाईन बोलतात, हँड वर्क आहे आणि प्लस लखनवी डिझाईन वर्किंग आहे, पूर्ण हँड वॉश आहे, होम प्रिंट आहे.
अच्छा,
याच्यावर विथ ओढणी येणार, ओढणी पण बांधणीची आहे,
अरे वा, खूप सुंदर आहे. आणि हे खूप चालते डिझाईन ना हल्ली, नवीन आहे, ट्रेंडला आहे हे.
ओढणीची पण आता नवीन आहे, ट्रेंडवर चाललेले आहे, प्युअर कॉटन आहे आणि घातल्यावर घातल्यासारखं नाही वाटणार, एवढा हलका मटेरियल आहे, pure cotton.
प्युअर कॉटन मध्ये एकदम हलकं फुलकं मटेरियल आहे.
And size M to double X L.
आणि याच्यामध्ये सायझेस दादा medium to medium to double X L.
हा ट्वेल्व हंड्रेडला आहे, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट होईल.
अच्छा, बाराशेला आहे, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट होईल.
किंवा हे पण एक न्यू डिझाईन आहे, ट्रेंडवर आहे, आता जस्ट आलेले, हँड वॉश आहे, होम प्रिंट आहे, काय प्रिंट वगैरे काय जाणार नाही.
ओके.
ओपन करून दाखवू शकतो तुम्हाला मी.
अच्छा, प्रिंट वगैरे जाणार नाही, प्रिंटची गॅरंटी आहे ना?
वॉशेबल प्रिंट आहे, हँड वॉश आहे, प्रिंटची गॅरंटी आहे. हे बघा
बघू शकता, सुंदर रंग आहे हा.
न्यू डिझाईन आणि हे पूर्ण याचे लखनवी वर्क असेल,
अच्छा, हे लखनवी वर्क येईल, बघू शकता.
बॉर्डर लखनवीचावर असेल आणि हँड हँड वॉश आहे, कसा पण धुऊ शकता बघा.
ओके, हँडवॉश आहे.
आणि याच्यामध्ये पण साईज अवेलेबल आहे एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत.
अच्छा, मीडियम टू ट्रिपल एक्सेल.
हां,
आणि हा साधारणतः काय रेंजमध्ये?
ते साधारण तुम्हाला बाराशेचं आहे, कमी करून तुम्हाला एट हंड्रेडपर्यंत येणार.
अच्छा, आठशे रुपयापर्यंत दुपट्टा आणि ओके, सुंदर आहे, बघू शकतात.
विथ दुपट्टा, दुपट्टा पण प्रिंटवाला बघू शकता तुम्ही, दुपट्टा पण प्रिंटवाला आहे, बघू शकता.
आणि हा दुपट्टा येईल त्याचा.
सेम सेम प्रिंट असेल, टॉप जो प्रिंट असेल त्याच्यावर पण सेम प्रिंट असेल, सेम प्रिंट असेल.
ओके, सेम प्रिंट मध्ये दुपट्टा येईल आणि प्युअर कॉटन आहे.
आणि मोठा दुपट्टा आहे, छोटा दुपट्टा.
येणार आहे.
एक डिझाईन ही एक आली आहे नवीन, हे प्युअर कॉटन आहे,
अच्छा
आतून अस्तर असेल याला, पूर्ण वर्क असेल, प्रिंटिंग असेल, दुपट्टा पण प्रिंटिंगवाला असेल याचा, दुपट्ट्यावर पण लेस असेल
अच्छा,
विथ दुपट्टावाले. हे बघा, हे त्याची ओढणी असेल, मोठी साईजची ओढणी, ऑल ओव्हर प्रिंट असेल, चारही साईडला लेस असेल त्याच्यावर, मॅचिंग लेस आहे ड्रेसचं
ओके. अच्छा, मोठ्या साईज मध्ये आणि दुपट्ट्याला अशी लेस लावलेली आहे, बघू शकतात. दुपट्ट्याला अशी लेस येणार आहे. हे सणासुदीला घालण्यासाठी छान आहे ड्रेसेस मध्ये कलेक्शन यांच्याकडे, बघू शकतात.
पूर्ण. याच्यामध्ये पण साईज सगळं आहे, M to triple X L.
अच्छा, Okay, दिसेल.
Hand wash आहे, घरी धुवू शकता, ड्रायक्लिनची काय जरूरत नाही.
ओके, मध्ये अस्तर येईल ना याला?
हा, आतून अस्तर असेल त्याला, आतमध्ये अस्तर असेल, प्युअर कॉटन आहे.
ओके, आणि घातल्यानंतर एकदम डिसेंट लुक तयार होईल.
आणि श्रिंक वन श्रिंक
अच्छा,
हा जयपुरी प्रिंट कॉटन आहे, याचा पण काय प्रिंट वगैरे काय जाणार नाही, वॉशेबल कपडा आहे.
ओके.
आणि ही स्टो स्टोन वर्क असेल वरती, आणि
अच्छा, गळ्याला हे स्टोन वर्क आहे, बघू शकतात.
आणि ओढणीला पण त्याला प्लेन ओढणी असणार, ओढणीला पण बॉर्डर असेल मॅचिंग, ओढणी पण मोठी असेल, प्युअर कॉटनची ओढणी आहे,
अच्छा, ओके, प्युअर कॉटन मध्ये असा दुपट्टा येईल, बघू शकतात. आणि दुपट्ट्याला अशी लेस लावलेली आहे.
व्हाईट रंग आणि प्लस मॅचिंग आहे त्याच्यावर दोन्ही.
ओके, आणि दुपट्ट्याची लेंथ तरी पण किती असणार?
और
अडीच मीटरचा दुपट्टा असेल ना?
अडीच मीटर असेल फुल साईज.
ओके.
हा तुम्हाला लास्ट टाइम दाखवला तर येल्लो मधला ही अबोली कलर आहे,
अच्छा, येल्लो मध्ये तो खूप पॉप्युलर झालेला आपला ड्रेस, त्याच्यामध्ये अबोली कलर आलेला आहे, बघू शकतात.
पॉप्युलर आहे, त्याच्यामधला येल्लो अबोली कलर आला आहे, अबोली कलर आहे. लास्ट टाइम जो तुम्हाला दिलेला पीस दाखवलेला पीस,
तो सर्वांना खूप आवडलेला होता.
ऍक्च्युली ही पीस लेस आलेला पिवळा कलर नाही, आता त्याच्या जागेवर अबोली आला आहे,
अच्छा, येल्लो कलर खूप पॉप्युलर झालेला, त्याच्यावर हा अबोली कलर आलेला आहे, बघू शकता.
अबोली कलर आला आहे. सेम पीस आहे, सेम प्रिंट आहे, नुसतं हा अबोली आहे, तो पिवळा होता मॅच दिलेला दाखवला,
ओके, फक्त कलर वेगळा आहे
आणि सेम आहे, कलर वेगळा आहे, सेम वर्क सेम डिझाईन, ओढणी पण सेम असेल याची, ऑरेंज ओढणी येणार, ऑरेंज विथ ऑरेंज ओढणी नेशन.
आणि सेम आहे सगळं हँडवर्क वगैरे. अच्छा, दुपट्टा पण. अच्छा, दुपट्टा. ओके, दोन रंगामध्ये असं कॉम्बिनेशन असेल. आणि हा काय रेंज मध्ये आहे दादा?
तेच एट हंड्रेड टू ट्वेल्व हंड्रेडचा आहे, एट हंड्रेड पर्यंत येणार.
आठशे पर्यंत येईल. ह्याच्यामध्ये sizes medium to double X L.
तेच M to double X L triple X L पर्यंत, एम टू ट्रिपल एक्सेल
अच्छा, या सर्व ड्रेसमध्ये मीडियम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
सर्व ऑल ड्रेसमध्ये ट्रिपल टू मीडियम पर्यंत सगळे.
अच्छा, मीडियम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हा मीडियम टू ट्रिपल एक्सेल. एक डिझाईन हा आहे, असं सेम चाललेली डिझाईन आहे, न्यू डिझाईन आहे.
ओके, न्यू डिझाईन आहे.
आणि याच्यामध्ये पण triple M to triple X L.
ह्याच्यामध्ये पण M medium to triple X L. प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे का?
No, almost कमीत कमी आठशे पर्यंत सगळ्या ड्रेसेस.
आठशे, सगळ्या ड्रेसची आठशे पर्यंत. आणि बिग साईज असेल तर थ्री एक्सेल ची काय?
बिग थ्री एक्सेल असेल तर नाईन टू थाउजंड पर्यंत पकडून चला.
ओके.
हे पण न्यू डिझाईन, याच्यामध्ये पण ट्रिपल एक्सेल आहे, सगळं आहे.
अच्छा, आणि सुंदर डिझाईन आहे, बघू शकतात.
ऑल साईज मिळेल आणि हँड वॉश आहे. पूर्ण पीसला वरलॉक असेल, सगळं असेल, पूर्ण वरलॉक असेल, डबल शिलाई असेल, प्लस
अच्छा, आणि हे बघू शकतात ओव्हरलॉक शिलाई पण येईल ह्याला.
ओढणी पण सगळं सेम असेल त्याचं पण, त्याला पण ओव्हरलॉक वगैरे सगळं शिलाई केलेलं असेल. ही पण मोठी ओढणी आहे,
दुपट्टा पण मस्त आहे, बघू शकतात. सुंदर अशी दुपट्ट्याला प्रिंट येईल.
पूर्ण प्रिंट आहे.
आणि सणासुदीला घालण्यासाठी हे सुंदर सुंदर ड्रेसेसचे पॅटर्न्स तुम्हाला मिळतील इथे.
एक अजून तुम्हाला दाखवतो, हे पण न्यू ट्रेंडवर आहे आता डिझाईन. हे स्टोन वर, हे काचाचं डिझाईन असेल पूर्ण वर्कमध्ये, व्ही शेप असेल, हे स्टॅच्यू व्ही नेक आहे, पूर्ण काचाचं वर्क असेल,
अच्छा, वी नेकला पूर्ण हे आहे, मस्त आहे. आणि वेअर केल्यानंतर सुंदर वाटेल ड्रेस, बघू शकतात, छान आहे.
प्युअर कॉटन आहे.
आणि प्युअर कॉटन आहे, मोठाच्या मोठा असा घेर येईल. सगळे ड्रेस अनारकली आपल्याला इथे मिळणार आहेत. हे बघू शकतात, लेस पण आहे त्याला अशी लावलेली.
हे पण आहे,
अच्छा, जयपुरी प्रिंटमध्ये, जयपुरी प्रिंटमध्ये बघू शकता.
डबल घेर असेल, फुल घेर आहे. साईज पण याच्यामध्ये सगळं अवेलेबल आहे,
तुम्हाला जसा ब्ल्यू शेडमध्ये ड्रेस हवा असेल तर तुम्ही नक्कीच असा हा घेऊ शकतात. बघू शकतात, मोठाच्या मोठा असा घेर आहे आणि खाली अशी गोटापट्टीची लेस लावलेली आहे घेरला पूर्ण. सुं अच्छा, सुंदर असा दुपट्टा आहे, हाताला सुद्धा बघू शकतात अशी लेस लावलेली आहे.
साईज पण सगळं याच्यामध्ये पण
नेक असं येणार आहे वर्क मध्ये.
हे पूर्ण नेक पण वर्क मध्ये असेल.
छान छान ड्रेस आपल्याला फक्त थाउजंड ते एट हंड्रेडच्या रेंजमध्ये असे मिळणार आहेत. मीडियम टू थ्री एक्सेल पर्यंत असे छान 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 ड्रेसमध्ये सायझेस मिळतील.
हे पण न्यू डिझाईन आहे. हा रिओन कॉटन आहे,
अच्छा,
हे पण फुल घेर असेल.
ओके
बॅक साईडला नॉट असेल ॲडजस्टमेंटसाठी, M to triple X L पर्यंत आहे.
okay, वाव,
हे बॉर्डरचं मॅचिंग दुपट्टा असेल याचा, पूर्ण मॅचिंग तुम्हाला दुपट्टा असेल, बॉर्डर ते पर्यंत हातापर्यंत सगळं पूर्ण मॅचिंग दुपट्टा असेल.
मस्त आहे. अच्छा, ओके, बॉर्डर आणि हा सेम आहे. आणि घातल्यानंतर एकदम हा मागे पुढे सेम प्रिंट आहे आणि घातल्यानंतर एकदम डिसेंट लुक होईल,
आणि मागे पुढे सेम प्रिंट आहे, सोबर लुक आहे,
सोबर लुक आहे, मस्त.
त्यात ब्लॅक कलरमध्ये,
अच्छा,
याच्यामध्ये पण साईज आहे, प्युअर कॉटन आहे आणि हँड वॉश आहे
वा, मस्त आहे. बांधणी प्रिंट बघू शकतात.
आणि वरती काचाचं वर्क आहे,
अच्छा, नेकला असं काच वर्क येणार आहे. ही देखील छान आहे प्रिंट.
ओढणी पण मॅचिंग असेल,
आणि अशी असा दुपट्टा येईल.
दुपट्टा पण मोठा असेल, अडीच मीटरचा दुपट्टा असेल.
अच्छा, अडीच मीटर मध्ये दुपट्टा येईल.
जे वरचे जे नेक नेकचं मॅचिंग असेल, खाली पण बॉर्डर तसंच असेल मॅचिंग.
ओके
हँडला हँडला पण तसंच आहे. स्ट्रिप स्ट्रिप्स पॅटर्न आहे, फुल घेरवाला आहे, कॉटनमध्ये, प्युअर कॉटन.
ओके प्युअर cotton कपड्यामध्ये बघू शकता.
स्ट्रिप्समध्ये डब अजून वेगवेगळे डिझाईन टाईप पॅटर्न आहे.
ओके, झालर टाईपमध्ये.
झालर टाईप, हे झालर टाईपमध्ये, याला पण धाग्याची वर्क असेल पूर्ण.
अच्छा, बघ पाहू शकतात नेकला असं धाग्याचं वर्क येईल.
आणि हे पण प्युअर कॉटनचा दुपट्टा असेल.
प्युअर कॉटनमध्ये असा दुपट्टा येईल.
मागे पुढे सेम प्रिंट,
अच्छा, मागे पुढे सेम प्रिंट आहे.
फुल घेर.
आणि ड्रेस ड्रेसमध्ये खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला मिळेल इथे, बघू बघू शकतात.
ही कुर्ती याच्यामध्ये फोर एक्सेल पर्यंत येणार आणि कॉटनमध्ये
ओके, कुर्ती सुद्धा आहे त्यांच्याकडे, फोर एक्सेल पर्यंत आहे.
हे पूर्ण टिक टिकली वर्क असेल.
अच्छा, नेकला बघू शकता तसं वर्क येईल.
त्यातले हे कलर येणार.
आणि काय रेंज पासून आहेत कुर्ती?
हे three hundred to five hundred पर्यंत येणार,
अच्छा, तीनशे पासून ते पाचशे पर्यंत.
पाचशे पर्यंत.
आणि सायझेस सगळ्या म्हणजे Four X L पर्यंत सायझेस मिळतील.
साईज सगळं साईज सगळं आहे, M to triple four X L.
ओके
आणि हँड वॉश आहे, घरी जाऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही येणार कपड्याला.
ओके, वॉशेबल आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन येणार. एक व्ही नेकमध्ये येणार, हा व्ही नेकमध्ये काचाचा वर्क असेल.
अच्छा, ही वी नेक मध्ये येईल चारशे रुपयाला ना?
Four hundred four hundred to
okay
हे फोर हंड्रेडला येणार. ही व्ही नेक व्ही शेपमध्ये, हा एक येणार व्ही शेपमध्ये.
ओके.
याच्यामध्ये फाय एक्सेल पर्यंत.
अच्छा, फाय एक्सेल पर्यंत अशा ह्याच्यामध्ये मिळतील. बघू, हँडवॉश प्रिंट येईल.
हँड वॉश आहे, प्रिंट वगैरे काय जाणार नाही, हँड वॉश आहे.
अच्छा, प्रिंटची गॅरंटी आहे, वॉशेबल आहे एकदम मस्त आहे.
हा वॉशेबल प्रिंट आहे, कसा पण धुवा.
हे सुद्धा आपण डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी घेऊ शकतो अशी कुर्ती.
हा एक डिझाईन येणार, याच्यामध्ये पण फोर एक्सेल पर्यंत येणार.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील, बघू शकतात. छान छान प्रिंट्स आहेत आणि कपडा क्वालिटी चांगली येणार आहे.
कपडा बघा, एक नंबर कपडा आहे.
चांगली आहे कपडा क्वालिटी, काच वर्क येणार आहे.
वरती याचा वर्क असेल, काचाचा वर्क असेल.
अवघ्या चारशे रुपयामध्ये इतके छान छान प्रिंट्स तुम्हाला मिळतील.
फोर हंड्रेड. एक डिझाईन हा आहे ना, शॉर्ट अनारकली म्हणतो त्याला.
अच्छा, शॉर्ट अनारकलीमध्ये हे न्यू डिझाईन आलेली आहे, बघू शकता.
कुर्ती आहे नुसतं
फक्त कुर्ती आहे, मस्त आहे, प्युअर कॉटन आहे, पाहू शकतात.
आणि इथे वर्क असेल वरती, पॅच वर्क.
अच्छा, पॅच वर्क येणार आहे, बघू शकतात. ही कितीला आहे?
याच्यामध्ये ही तुम्हाला सिक्स हंड्रेड पर्यंत येणार,
सहाशेला आहे. ओके, ह्याच्यामध्ये medium to medium to to triple four X L.
medium to triple four X L पर्यंत,
ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का?
फोर एक्सेल पर्यंत. चार कलर येणार आहे बघा, चार कलर आहे त्याच्यात.
ओके.
हा थ्री एक्सेल आहे, याच्यामध्ये तुम्हाला साईज मिळून जाईल,
अच्छा, हा थ्री एक्सेल आहे, बघू शकतात, प्युअर कॉटन कपड्यामध्ये.
प्युअर कॉटन. आणि बॉर्डर पण लावलेली असेल याच्या हाताला, याचं मॅचिंगचं बॉर्डर असेल,
अच्छा, हाताला बघू शकता तशी बॉर्डर पण लावलेली आहे हँडला, सेम असं वर्कची, छान आहे.
सेम मॅचिंग असेल.
आणि ह्याच्यात काय कमी होतील का?
आणि
सहाशे रुपये फिक्स आहे,
याच्यामध्ये तुम्हाला फाय हंड्रेड पर्यंत येणार आहे,
फाय हंड्रेड पर्यंत. आणि थ्री एक्सेल पर्यंत का? Medium to
three XL six hundred पर्यंत येणार,
three X L six hundred.
M to double XL पर्यंत तुम्हाला फाय हंड्रेड पर्यंत मिळून जाईल.
अच्छा, पाचशे रुपयाला इतकी सुंदर कुर्ती मिळेल, बघू शकता, प्युअर कॉटन कपडा आहे.
आणि कलर वगैरे काही जाणार नाही, हँड वॉश आहे, वॉशेबल आहे.
अच्छा, मस्तच आहेत.
तिथले हे पण अबोली पण न्यू कलर आहे, हे पण नवीन कलर आहे.
हम्म अबोली सुद्धा छान कलर आहे, बघू शकतात.
एक पिस्ता आहे, हा पिस्ता कलर आहे.
वाव, मस्त.
आणखी तो तुम्हाला दाखवेल मस्टर्ड.
असता चार कलर आहे त्याच्यामध्ये.
चार कलर आहे.